ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.
माणसाला गेल्यानंतर ते मनुष्यासारखेच वागण्याचा प्रयत्न करतात. याच्यामध्ये पोपट असेल, पोपट देखील मनुष्याची वाणी बोलत असतो. परंतु एक अद्भुत चमत्कार या ठिकाणी घडलेला आहे की कावळा हा पक्षी मनुष्याची वाणी बोलत आहे आणि ही घटना शहापूर तालुक्याच्या बाउंड्रीवर असलेल्या गारगाव गावात घडलेली आहे. एक आदिवासी कुटुंब आहे, त्यांच्या घरी हा एक कावळा त्यांनी आणलेला आहे. लहानपणापासून त्यांनी त्याला त्याचं संगोपन केलं, पालनपोषण केलं आणि तो त्यांचीच बोली ह्या ठिकाणी बोलत आहे. काय सांगाल, कधी तुम्ही याला आणलं आणि कशा प्रकारचा तो बोलतोय आणि काय सांगाल, केव्हा तुम्हाला भेटला?
यंदाचा या त्याला तिसरा वर्ष आहे यंदाचा.
किती मोठा असताना भेटला तुम्हाला?
छोटासा असा भेटला, झाडाखाली पडलेला होता.
हां.
तो आमचे पोराही आणला विचून, त्याला खायला घातला.
हां.
मग तो असा करता करता चांगला झाला ना, मग थोडा मोठा झाला, मग त्याचे तो हिंडायला लागला.
हां. मग तो घरीच राहतो का सध्या?
हो, घरीच राहतो.
बाहेर जात नाही?
नाही, एवढे एवढे जसा तो हिंडतो ना, मग येतो घरातच खायला.
हां. अच्छा, काय खातो सध्या तो?
भात भाजी खाऊ पोरा घालतात त्या खाते.
मग तो सध्या बोलायला लागलाय, काय सांगाल, काय कसं बोलतोय का तो, काय बोलतोय?
बोलतो ना, काय करता, कुठे चालले, हट,
हां. हां.
आई बाबा.
असं आई बाबा ताई आणि सगळ्यांना आवाज देतो, परतू बाबू.
अच्छा. हां. हा ना.
हा.
मग कधीपासून बोलायला लागला तो?
आता आताच बोलायला लागलाय.
हा ना.
हं.
मग तुमचे म्हणजे तुमच्याप्रमाणे तो बोलतो का?
हा.
अच्छा. किती वर्षाचा असताना तुम्ही त्याला आणलेलं?
म्हणजे तो फार बारका होता, म्हणजे एखाद महिना झाला असेल
एखाद महिन्याचा असेल.
हम्म, हम्म.
तेवढ्यात त्या पडलेला झाडाखाली भेटला, मग तो आणला आम्ही इथं.
हम्म, हम्म. अच्छा.
मग असा ठेवला, मग तो झाला थोडा मोठा झाला, मग हिंडायला लागला. मग
हम्म, हम्म.
काय काय त्याला द्यायला लागलो, मग झाला मोठा. मग आता एवढेच याच्यात फिरतो ना, परत येतो इथं.
अच्छा.
तू ज्यावेळेस काम करताय तुम्ही तुमच्या जवळ येऊन बसतो, कसं वाटतं तुला ते जवळ आलं, भीती वाटत नाही का त्याची?
नाही, आता सवय झाली ना तर भीती नाही वाटत.
नाही नाही.
अच्छा. मग तो अंगावर येऊन
आमचे अंगावर तो हिंडतो, हा खांद्यावर बसतो,
हा.
हं.
हिंडतो, जातो, परत येतो, बसतो अंगावर, जवळ जवळ हिंडतो आमचे.
मग तुम्हाला आवाज कधी देतो तो, कसं कसं?
कधी पण सकाळचे उठला ना का मग आवाज देतो तो, संध्याकाळचे जसा त्याला मूड त्याचा झाला तसा आवाज देतो. हा, सगळ्यांना आवाज देतो.
अच्छा, काय काय आवाज देतो? हं.
इकडून माणसं जातात त्यांना पण दादा काका असे असा सांगतो.
हा काय? हा काय?
हम्म.
मग तुम्हाला हे काय नवल वाटतंय का याचं बोलायला?
नाही, आम्हाला सवय झाली त्याची ना.
हं, हं.
आम्हाला नाही, लोक जातात त्यांना नवाल वाटते, ते हसतात त्याला. <laughs> हो.
अच्छा. स्पष्ट बोलतो का?
हा.
थांबत्यात ना.
अच्छा.
थांबत्यात, त्याच्याशी बाता करतात, मग तो पण त्यांना बाता करतो सांगतो असा.
हा काय?
हम्म.
अच्छा, ओके.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे. बाय, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.
नक्कीच या ठिकाणी हे वेगळाच अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल किंवा एखाद्या प्राण्याला ज्यावेळेस वाचा फुटते तशा प्रकारची वाचा ह्या कावळ्या या पक्षाला फुटलेली आहे आणि तो सध्या या कुटुंबात सगळ्यांचे नावाने आवाज देतोय. काका, मामा, दादा, ताई, दीदी अशा प्रकारचे एकदम स्पष्टपणे तो आपला उच्चार करून त्यांना हाक साथ घालतोय. आणि ही नवल सध्या या परिसरात एक कौतुकाचं किंवा अशा प्रकारची घटना असल्यामुळे या ठिकाणी बघ्यांची गर्दी व्हायला लागलेली आणि त्याला बघण्यासाठी परिसरातील लोक येऊ लागलेले आहेत. Umesh Jadhav, Zee Media, Shahapur.
Zee 24 Taas.